नॅशनल रँकिंग फ्रेमवर्कमध्ये महाराष्ट्र दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे शिकवायला प्राध्यापक नाहीये. सभापती महोदय, राज्यातील विद्यापीठांची देशातला आपला क्रम दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि नॅशनल रँकिंग फ्रेमवर्कमध्ये महाराष्ट्र दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की शिकवायला प्राध्यापक नाहीयेत. आपण स्वतः पण प्राध्यापक आहात सभापती महोदय, आपल्याला माहिती प्राध्यापकाचं महत्व काय आहे आणि म्हणून याच्याबाबत आपण जे उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदय, हे खूप मोघम असं उत्तर आहे. आपण आम्हाला स्पेसिफिक सांगा की हा प्रस्ताव आपण कधीपर्यंत, कधी वित्त विभागाला किती तारखेला पाठवला, वित्त विभागाने त्रुटी काढून तुमच्याकडे कधी परत पाठवला आणि ती त्रुटी पाठवून आता तुम्ही परत वित्त विभागाकडे कधी पाठवलाय आणि या संदर्भात आता हा मंजूर करून घेण्यासाठी काय विशेष पाठपुरावा आपण विभाग म्हणून करणार आहात, याचं स्पेसिफिक उत्तर मंत्री महोदय अपेक्षित आहे.